जिल्हा परिषद शिक्षक सहकारी बँक शाखा धारणी येथे एटीएमचे उद्घाटन मेळघाट मतदारसंघाचे आमदार राजकुमार पटेल यांच्या हस्ते कोविड-19च्या नियमांचे पालन करून करण्यात आले. धारणी शहरात 3 बँकेचे एटीएम आहे, ज्यामध्ये SBI, bank of Maharashtra व सेंट्रल बँकेचा समावेश आहे. मात्र या सर्व एटीएम मध्ये कॅश उपलब्ध राहत नाही. आता या शिक्षक बँक एटीएमच्या उद्घाटनानंतर शहरात दिलासा मिळाल्याचे दिसून येत आहे. सदर एटीएम लावण्याकरिता वारंवार पाठपुरावा करणारी धारणी शाखेची उपक्रमशील चमू, ज्यामध्ये प्रामुख्याने संचालक शैलेश चौकसे, प्रफुल्ल शेंडे, सुदाम राठोड यांची महत्त्वपूर्ण भूमिका दिसून आली आहे. बँक एटीएमचे उद्घाटन करतेवेळी बँकेचे अध्यक्ष गोकुलदास राऊत, जिल्हा परिषद सदस्या वनिता पाल, सीमा घाडगे, संचालक सुनील केने, संजय भेले, संजय पवार गावंडे, प्रफुल्ल शेंडे, माजी उपाध्यक्ष राजेश सावरकर यांच्यासह धारणी येथील शिक्षक प्रामुख्याने उपस्थित होते. धारणी शिक्षक बँक एटीएम मध्ये नियमित कॅश उपलब्ध राहणार असे आश्वासन धारणी येथील उपक्रमशील संचालकांनी दिले आहे. हे विशेष. तस्मीन शेख, सुलेमान मेमनसह जुगलकिशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.